समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून ठिकठिकाणी औक्षण करून उमेदवारांचे स्वागत केले जात आहे. भिलवडी येथे जिल्हा परिषद गटाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रतीक संग्राम पाटील, पंचायत समिती गणाचे उमेदवार हजराबी सलामत, वसगडे गणाच्या उमेदवार शोभाताई हजारे यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरी दरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी मतदारांच्या घरोघरी जाऊन आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलेल्या विकास कामांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवली आहे. यावेळी संबंधित उमेदवार हे उच्च शिक्षित व विकासाभिमुख असल्याने जिल्हा परिषद गट तसेच पंचायत समिती गणामध्ये चांगल्या प्रकारे विकास करतील असा आशावाद काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. तर भिलवडी गावच्या माजी सरपंच विद्याताई पाटील यांनी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उच्च शिक्षित असल्याने ते गावाचा व परिसराचा सर्वांगीण विकास नक्कीच करतील, तसेच काँग्रेस पक्षाचे हे उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. या प्रचार फेरीत काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी विद्या सचिन पाटील, भिलवडी माजी सरपंच. जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक 2026चे उमेदवार प्रतीक संग्राम पाटील, पंचायत समितीच्या उमेदवार सलामते मॅडम आणि वसगडे गणातील उमेदवार शोभा हजारे मॅडम, हे तिन्ही उमेदवार अगदी उच्च शिक्षित आहेत, चांगले आहेत. ते आपल्या सगळ्या गावांचा चांगला विकास करतील. विश्वजित कदम साहेबांनी हे आपणाला चांगल्या प्रकारे अशी महापुराच्या काळात, कोरोनाच्या काळात चांगल्या प्रकारे आपल्याला मदत केली आहे. हे अजून जनतेने लक्षात ठेवलेले आहे. हे तिन्ही उमेदवार, भिलवडी जिल्हा परिषद गटातील तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी मी ग्वाही देते. आणि
आपल्या जिल्हा परिषद भिलवडी गट हे पूर्वीपासून कैलासवासी पतंगरावजी कदम साहेब यांनी आपल्या या गटाचा बाळासाहेब कैलासवासी बाळासाहेब काकांच्या सान्निध्यातनं सारखं सहवासातनं आपला या गटाचा विकास, भिलवडीचा म्हणा किंवा जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गटाचा विकास मोठ्या प्रमाणात केलेला आहे. तसंच त्यानंतर कैलासवासी आनंदराव भाऊ तसेच कैलासवासी संग्रामदादांनी जो सर्व जाती धर्मांना आपल्या असं छातीशी कवटाळून धरून जो काय परिसरामध्ये विकास केला, तोच विकास आज माननीय आपले नेते राजूदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रतीक संग्राम पाटील व जिल्हा परिषदचे उमेदवार प्रतीक संग्राम पाटील व पंचायत समितीचे हजराबी बालीजान सलामत ही दोन्ही आपल्या गटाचा विकास ज्या पद्धतीने पाठीमागं विश्वजित कदमनी या सर्व भागाचा विकास केला, तेच विकास डोळ्यासमोर ठेवून पूर्ण भागाचा व आपल्या जिल्हा परिषद गटाचा विकास करतील.
नमस्कार, मी सुरैया झैरुद्दीन तांबोळी, माजी सरपंच माळवाडी. आम्ही आता गेले 4-5 दिवस झालं भिलवडी जिल्हा परिषद व पलूस तालुका पंचायत समितीचे उमेदवार हजराबी सलामत आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार प्रतीक पाटील यांचा प्रचार करत फिरत आहोत. परंतु सगळ्या सर्व गावातून आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. बाळासाहेबांच्या विकास कामामुळे आणि त्यांच्या कर्तृत्वामुळे आम्हाला भरपूर म्हणजे प्रतिसाद मिळत आहे. 100% ह्या वेळेला आम्ही जिल्हा परिषदेच्या सर्व सर्व सीटा व तालुका पंचायतच्या काँग्रेसच्या सीटा निवडून येतील अशी आम्हाला 100% खात्री आहे.
बोला की.
बाळासाहेबांचं काम चांगलं आहे. संग्राम पाटलांच्या दादांच्या मागे ही वारसा जपणार आहे. त्यामुळे त्यांना मतदान केले द्यावं ही आमची विनंती. बाकी काय.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.